तर हॅलो भावांनो, गुड मॉर्निंग सगळ्यांना, शुभ सकाळ. तर आता उठला, आंघोळ विंघोळ केली, नाश्ता करायला आलो बघा. आयता आणि दुधाची चाय आहे. तर आज आपल्याला भाडा आहे, बघूया देवारला जायचं आहे. देवारातनं येऊन परत बघूया रानवला जायचं आहे. तर बघूया कसा कुठून कसा जातं. देवारला का आपण सरळ जायचा, डॉक्टरकडे जायचं सरकारी दवाखान्यात. तर तिकडून येऊन रिटर्न येऊन नंतर रानवलीत जायचं. इकडे आपली रानवला ना मंडणगड तालुक्यातली, त्या रानवला जायचं आहे. तर चला नाश्ता करतो आणि जातो. पण आता आपण निघालो आहे देवारला जायला. तर इकडं वेशवीच्या रस्त्याला आलो आहे. हा बघा, हा वेशवीचा रस्ता इकडून. इथून आता जायचं आहे शिपोळे, गुडे गुडेकरच्या खालून उम- उमरोली, शिपोळे, नंतर गणेशकोंड, केळशी फाटा आणि नंतर देवारे. ते हे रस्ता बघा, ते काय कायमचंच झालं रस्ता आपल्याला असे आयुष्यात. खड्ड्यात रस्त्यात का रस्त्यात खड्ड्यात काय कळत नाही. वाटतं रस्त्यावर खड्डे पडलेत नाही, खड्ड्यांवर रस्ता बांधला ना, असा विषय आहे.
आता जाऊन येतो.
तर इकडे माणसं आले झाडे मारायला. तर बघा ना, हा आपला वाघ बघा इकडे काम करते. काम करणं पण इम्पॉर्टंट आहे. तर चला आता निघूया आपण. आता आंब्याची सीझन येईल, त्याच्यामुळे काम करायला पाहिजे. आंबा पण पाहिजे, धंदा पण बघायला लागतं, गाडी पण बघायला लागतं. गाडी घेऊनच आलाय माणसं आले सगळी. तर चला आपण निघूया आणि संध्याकाळी जायचं आपल्याला रानोलीत. तर बघूया देवारात कसं काय होतंय. पहिलं वाजले साडेनऊ, हॉस्पिटलला जायचं आहे, बघूया चला. तर भावांना आता आपण पोचला इथं गुडेघर आणि उमरोलच्या मध्ये. हा वर्ण रस्ता जातो तो गुडेघरमधून बाणकोट किल्ल्यावर जातो, पण हा जरा वर्ण रस्ता खराब आहे, सहाला नाही तर मी पण वरणच येतो. आपल्याला वर्ण जवळ आहे थोडासा, पण वर्ण रस्ता खराब आहे. हा बघा इथं बॅनर वगैरे दिसेल, इथून सरळ जा डायरेक्ट मंडणगड मुंबई साईडला इकडून बाहेर पडतो. मुंबईला जाताना मी तर बोलेन भावानो श्रीवर्धनचा रूट यूज करा. एकशे ऐंशी रुपये जेटीला जातात, पण काय विषय नाही, ते बरा पडतं, जेटी परवडतं. डायरेक्ट दीड तासात मानगाव. तर हा रस्ता बघा, इकडं भावानो गुरा वगैरे जाम असतात, जरा सांभाळून या, कारण मध्येच गुरं वगैरे उभी असतात ह्या साईडला. तर काय आपल्याकडचे असतात गुरं, कुत्री पण असतात, तर जरा सांभाळून या रस्त्याला. तर रस्ता बाकी ओके आहे खालून वेस्टवीतून डायरेक्ट मंडणगडपर्यंत थोडा थोडा आहे कुठं तर चालतंय, त्याचा काय विषय नाही. तर चला देवारात जाऊया आता डायरेक्ट. तर भावांनो आता आपण पोहोचतोय देवारला. तर हा बघा लेफ्ट साईडला भावाचा गॅरेज आहे, कुणाला बाईकची वगैरे काय रिपेअरिंग करायचं तर इकडे यायचं. आणि हा लेफ्ट साईडला जातो रस्ता कुडूक मार्गे जातो तो, कुडूक उमरोली वेरळ वगैरे. तर आता आपण पोहोचलो देवारला. इथं स्पीड ब्रेकर आहे, इथं सत्संगचा असा भवन आहे इकडे, हॉल असा त्यांचा. तिकडे कार्यक्रम वगैरे होतात. इकडे बघा, हा बघा, हे बघा, हे आपली पार्टनर सगळं गणेश कोणवाला. हे बघा इथं पोलीस चौकी आहे, पण बंद असेल ती, काय विषय नाही, कोण नसेल. आता डायरेक्ट जाऊया हॉस्पिटलला. हा देवारचा सरकारी दवाखाना इकडं पुढे देवार सोडून थोडासा पुढे गेल्यावर लागतं. हा बघा, हा देवारचा एरिया आहे. तर बघूया, थोडीशी गाडी पण धुवायची होती, बघतो किती टाइम लागते कसा काय. तर देवारला आलो इकडं.
सगळा देवाचा एरिया जरा शांत आहे. कॉलेज सुटल्यावर पोरं वगैरे असतात तेव्हा काय मस्तपैकी माहोल होतो देवारला पण. मी काय देवारला कॉलेज केला नाही, मी मंडणगडला कॉलेजला होतो. तर हा बघा देवार सोडून आल्यावर हा राईट आहे. या साईडला इकडे दवाखाना आहे सरकारी माणसांचा दवाखाना आहे. इकडं हा इथं एक होता गुरांचा, तो काय तिथं डॉक्टर नसतात वाटतं, काय विषय काय माहीत.
गुरं
तर इकडं खाली यायचा हा रस्ता मला वाटतं इकडं बाहेर पडतो, चिचगरला बाहेर पडतो ना,
हा ओढवली वगैरे.
वडवली करत तेच. इथून परत एक राईट मारायचा आणि हा बघा दवाखाना आला इकडं. बघूया कसं काय आहे देवा दवाखान्यात. हा बघा दवाखाना सरकारी. सावलीत लावूया गाडी. चला आतमध्ये बघूया कसं काय हा विषय. बाबांना असा एरिया आहे देवारच्या हॉस्पिटलचा आतमध्ये. आता पहिला पाहिजे बाबा कॅमेरा. बाबांनो काळजी घ्या जरा, डेंग्यू बिंगूची साथ जरा जास्त यायला लागले. तसा एरिया इथं सावलीत गाडी लावली, सगळी सोय आहे इथं, फक्त ॲडमिट करायला मंडणगडला जायचं. बाबांनो आतमध्ये आलोय. हे बघा दोन वाघ बघा. असं हॉस्पिटलचा एरिया आहे पूर्ण. तर भावांनो चला, हे माकडं बघा. आता आपल्याला मंडणगडात जायचं आहे, इकडे काय होत नाही देवाऱ्यात. आता मंडणगडा जाऊया, बघूया मंडणगड काय सरकारी दवाखान्यात. तर चला इथून राईट मारूया आणि जाऊया वरती. पण आलो वरती. हा आपल्या देवळाजवळ पाया पण नका घेऊन हेच आहे. पब्लिक बघा. चला हा हे सगळं इकडे माणसं आहेत, वायरमॅन लोक, आपला भाव आहेत सगळं.
वायरमॅन आहेत सगळं.
हा ते आज काय लाईट वगैरे आहे व्यवस्थित म्हणून ते आलं.
प्रीतम पण आहे.
हो तो पण होता.
हम्म.
हा ते सगळं होते. तर चला जाऊया मंडणगडात. आता आलं हायवेला आपल्या, आणि इकडं तुळशीचं धरण आहे या साईडला, राईट साईडला. धरण तर मोठा आहे, कारण मला तर मी दोन वर्ष इकडे येतात तर चोवीस तास पाणी असतंच, वर्षाच्या बारा महिने, काय माहिती. तर चला आता मंडणगडात पोहोचू. पाच दहा दहा पंधरा मिनिटात मंडणगडात पोहोचतो आपण. दहा मिनिटं काफी आहेत. हा रस्ता माहितीच असेल तुम्हाला, खड्डे बिड्डे काय वलकीच आहे त्यांना बरोबर समजतात खड्डे. हा इकडे खाली तुळशीचं गाव आहे. तर चला मंडणगडात. तर भावांनो पोचलोय मंडणगडला. कोर्ट बघा, कोर्टात कोर्ट काय कुठून पण दिसतंय आता.
हम्म.
कोर्टातच फक्त विषय झाला बस.
ती समोरचीच बिल्डिंग ना पाठची,
ती बघा तिकडे बिल्डिंग आहे ती.
आणि ते या टाक्या आहेत त्या.
हा टाक्या बघा वरती आहेत. ही बघा मुंबई केळशी गाडी आलेली आहे आपली.
तर हा जातो पालवणी मार्गे दापोली आणि आपण आता मंडणगड एच पी पंपाच्या बाजूने जाणार डायरेक्ट खाली. सी एन जी असेल, कालच गाडी कालच गाडी आली म्हणजे सी एन जी असेल.
येताना येताना बरं.
लाईटीवर आहे आता, लाईट असेल नसेल त्याच्यावर आहे. हा दिवाळी वापर खड्ड्यात आहे तर चला हॉस्पिटलला जाऊया डायरेक्ट खाली जाऊन. भावांनो आता आपण आलो मंडणगडात सरकार. हा बघा तहसील ऑफिस आहे, तिथून ह्या पहिला पहिलाच राईट मारायचा, तहसील ऑफिसच्या समोरच आहे सरकारी दवाखाना. पहिलाच राईट मारायचा इथं आणि दवाखान्याच्या मंडणगड सरकारी दवाखाना. तर बघूया इकडचा कसा काय विषय, आतमध्ये जात नाही आपण आता, इथं सावली नाही वाटतं कुठंच. चला तर भावांनो हॉस्पिटलच्या बाहेर तर गाडी लावली, आतमध्ये जाण्यात काय अर्थ नाही हो, कारण सगळी माणसं असतात, मग आपण मोबाईल घेऊन जायचा, त्यांचं ते बघत राहतात, ते बरोबर नाही वाटत ना, कारण आजारी पेशंट वगैरे असतात ते यायला बरोबर नाही वाटत. हे बघा पण इकडे ॲम्ब्युलन्स वगैरे सगळी सर्व्हिस आहे इकडे हॉस्पिटलला. तसं मंडणगड हॉस्पिटल मोठं आहे बघा, काय विषय नाही. आपली गाडी कशी आहे, हां हां नाल. तर भावांनो गाडीला अजून काय काय करता येईल मला सांगा, एवढा तर आहे. हे बघा सर्जा मथुर विठ्ठल ना लावाईच सर्जा मथुर आई बैलगाडी शर्यत नाद, फक्त बैलगाडी शर्यत, आपला बक्याडॉन विषय आहे. चला मला पण जायचं आहे एकदा साताऱ्याला, कोण मी जाईन तेव्हा सांगेन, कोण सोबत येणार असेल तर मला कमेंटमध्ये सांगा बॉस, आपण जाऊ. तर काहीतरी मैदान असेल हिंदकेसरी आपला पेडगाव का पुसेगावचा काहीतरी डिसेंबर नोव्हेंबरमध्ये, तेव्हा जाऊया. तर कोण येणार असेल तर मला नक्की सांगा भावांनो. मंडणगडातनं आपण गाडी घेऊन जाऊ, काय विषय नाही. सी एन जीचे पैसे दिले तर चालतील, काय विषय नाही. हा बघा मंडणगडचा एरिया हॉस्पिटलचा सरकारी दवाखाना. तर आतमध्ये नका व्हिडिओ काढायला जावं बोललो, काय परमिशन पण नाही काढली. चला तर भावांनो आता इथून निघते मंडणगडातून. भावांनो काळजी घ्या सगळ्यांनी, कारण आता सध्याचा माहोल भरपूर खराब आहे. तर मी काय ते का आले नाही, त्यांना ॲडमिट केलं, तर मी एकटाच निघतोय गाडी घेऊन इथून. तर आता त्यांना फिक्स झालं की ते ॲडमिट करणार आहेत त्यांना, तर आता निघालो आहे. तर सगळ्यांनी काळजी घ्या. तर बघा आता मंडणगडचा एरिया असा, आता निघतोय भावांनो, ऊन जाम आहे बाबा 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 काय सांगू. चला भेटू. तर आता जातो रानवलीत संध्याकाळी, तर आता बघूया रानवलीतलं कसं काय घ्यायला भेटतंय काय. चला मग हॅलो भावांनो, आता काय रानवलीत जात नाही आहे मी. हां रानवलीत जायचं कॅन्सल झालं, उद्या परवा गेलो तो सांगतो. तर आता आलो घरी, ही बघा इथं गाडी लावून ठेवलं आहे, तर दुसरीकडे जायचं नाही आहे आता कुठं, तर गाडी धुवायची आणि घरी लावून ठेवायची. तर उद्या आता बघूया उद्या कुठं जातोय, उद्या नाही तर परवा जाऊया रानवलीत. तर भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये, कुठं कसं काय होतं ते, कसा वाटला ब्लॉग मला सांगा नक्की. चला तर बाय बाय.